इमामवाडा पोलिसांच्या तत्परतेमुळे एक मानसिक रुग्ण असलेली अल्पवयीन मुलगी वेळेत सापडली आणि मोठा अनर्थ टळला. मलकापूर येथून उपचारासाठी नागपूर मेडिकलमध्ये आणलेली ही मुलगी अचानक गायब झाली आणि यानंतर पोलिसांनी सुरू केलेल्या शोध मोहिमेत ती चंद्रपूर येथे सापडली.
इमामवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक मानसिक रुग्ण अल्पवयीन मुलगी गायब झाल्याची खळबळजनक घटना समोर आली. शहनाज मंसुरी पागलखान्यात कार्यरत असलेल्या फिर्यादीने मलकापूर पोलीस स्टेशन हद्दीतील रुग्णालयातून एका मानसिक रुग्ण मुलीला पोटदुखीच्या त्रासासाठी नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी आणले होते. तिच्यासोबत 2 संरक्षण कर्मचारीही होते. मात्र गुंगीचे औषध देऊन मुलीने त्यांच्या नजर चुकवत मेडिकलमधून पलायन केले. संबंधित कर्मचाऱ्यांनी या संदर्भात इमामवाडा पोलीस ठाण्यात तात्काळ माहिती दिली. पोलीस निरीक्षक नितीन चंद्र राजकुमार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली 4 शोध पथक तयार करून तात्काळ शोध मोहीम सुरू केली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही मुलगी रेल्वे स्टेशनकडे जाताना आढळली. त्यावरून ती चंद्रपूरकडे रवाना झाल्याचा अंदाज पोलिसांनी बांधला. चंद्रपूर पोलिसांशी संपर्क साधून LCB head constable Subhash यांच्या मदतीने तपास सुरू झाला. शोध मोहिमेदरम्यान संबंधित मुलगी चंद्रपूर येथे आल्याचे निष्पन्न झाले. शेवटी पोलिसांनी तिला ताब्यात घेऊन पुन्हा मानसोपचार रुग्णालयात दाखल केले. पोलीस निरीक्षक नितीन चंद्र राजकुमार यांनी संपूर्ण कारवाईची माहिती दिली असून पोलीस दलाची तत्परता आणि संयम यांचे या प्रकरणातून पुन्हा एकदा दर्शन घडले.
इमामवाडा पोलीस स्टेशनला एक शहनाज मंसुरी म्हणून एक फिर्यादी जे पागलखान्यामध्ये काम करतात, पागलखाना स्क्वेअर मानकापूर पोलीस स्टेशन तिथे काम करतात, त्यांनी एक मानसिक रोगी तिला त्रास असल्याने, म्हणजे पोटाचा त्रास असल्याने तिला मेडिकलमध्ये इलाजाकरिता आणलेले होते. दोन संरक्षक पागलखान्यामधून पाठवण्यात आलेले होते. या दोन संरक्षक तिच्या संरक्षणासाठी होते. तर अचानक त्यांना एक गुंगारा देऊन, ही एक अल्पवयीन मुलगी होती, ती मानसिक रोगी सुद्धा होती, तर ती त्यांना गुंगारे देऊन त्यांची नजर चुकवून पळाली. पळाली तर मेडिकलमधून ते हे लोक यांना तिथलं न्यायाधिकार क्षेत्र कोणाचं सलसीमा हे माहीत होती, ते इमामवाडा पोलीस स्टेशनला गेले. इमामवाडा पोलीस स्टेशनमधून मला फक्त फोन आला. तसं फोन आल्याबरोबर मी माझे 3 पथकं तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखून, आणि ती मुलगी अल्पवयीन आहे आणि मानसिक रोगी सुद्धा आहे, तिला सगळं काही व्यवस्थित समजत नाही, या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मी माझ्या वरिष्ठांना माहिती दिली. माननीय CP साहेब, त्याच्यानंतर माननीय आमचे साऊथ रिजन सर आणि माननीय DCP sir आणि माननीय ACP sir यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केले. त्या मार्गदर्शनानुसार मी तात्काळ 4 पथकं निर्मित केले. त्याच्यामध्ये DBचे स्टाफ, आमचा कार्यालयीन स्टाफ, आमचे पोनी गुन्हे केंद्रे साहेब आणि त्याच्यानंतर DBचे पोपनी सिद्धांत मस्के साहेब या लोकांचे 4 पथकं तयार केले आणि हे तात्काळ रवाना केले CCTV बघण्याकरता.
संध्याकाळी 6 ते 6:30, 7 वाजेपर्यंत आम्ही तिथे CCTV बघितली. त्याच्यात हे निष्पन्न झालं की ती पुन्हा एक मी माहिती अशी काढून घेतली होती की ती मूळची कुठली राहणारी आहे. त्या अनुषंगाने मी सदरची माहिती आम्ही यापूर्वी RPF आणि GRPमध्ये आम्ही कार्यरत असल्यामुळे सगळे RPF officer सुद्धा आमच्या टचमध्ये आहेत. तर RPF inspector Shri Garkal साहेबांना ही माहिती दिली होती. त्यांनी ही माहिती सुद्धा सगळीकडे स्प्रेड केलेली होती. तर त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा येथील एक पोलीस हवालदार आमचे आहेत सुभाष गोवकार म्हणून, तर त्यांना आम्ही ही माहिती सुद्धा दिलेली होती. त्यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात ठेवून त्यांनी पूर्णपणे लक्ष दिलं आणि या स्टाफने सुद्धा हे निष्पन्न केलं की ती चंद्रपूरला रेल्वेने गेलेली आहे, असं ते एक निष्पन्न झालं. म्हणजे रेल्वे स्टेशनकडे जाताना ती शेवटची दिसली. त्याच्यानंतर ते CCTV railway स्टेशनचे सुद्धा आम्हाला आढळलं नाही, पण शंका ही होती की ती रेल्वेने गेलेली असावी. त्याच्यानंतर मग चंद्रपूरला जशी ही माहिती देण्यात आली होती, सगळं डिस्क्रिप्शन देण्यात आलं होतं, तर चंद्रपूरचे जी हेड कॉन्स्टेबल स्थानिक गुन्हे शाखा LCBचे श्री सुभाष यांनी ही माहिती एकदम व्यवस्थित हँडल करून तिची माहिती काढून ती संभाव्य ठिकाणी जिथे येऊ शकते तिथे आपले गुप्तचर नेमले असता ती मुलगी तिथे आली आणि तात्काळ यांनी माहिती दिल्यामुळे आम्ही त्या मुलीला चंद्रपूर पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले. तात्काळ मी तेवढ्या रात्री एक वरिष्ठांची परवानगी घेऊन आमचं एक पथक तिथे पाठवलं आणि त्या मुलीला परत पोलीस स्टेशनला आणून तिची वैद्यकीय तपासणी करून पागलखान्यात भरती केलं.
मानसिक रुग्ण असलेल्या अल्पवयीन मुलीचा सुरक्षित शोध लागल्यामुळे तिच्या कुटुंबियांनी आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.